भारतीय जनता पक्षामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याच पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब, अक्कलकोटचे दमदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी आणि मी ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज पक्षप्रवेश करीत आहे ते मध्य विधानसभेचे कामदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. पक्षप्रवेश करीत असताना देशामध्ये आदरणीय मोदी साहेब आणि राज्यामध्ये फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून जो विकास होत आहे त्या विकासाला प्रेरित होऊन या ठिकाणी आम्ही पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि आज हा पक्षप्रवेश संपन्न झालेला आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी ज्या भागामधून प्रतिनिधित्व करतो त्या भागामध्ये मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आम्ही दोघंही त्या ठिकाणी आमचं पॅनल बनवून निवडणुकीस उभे राहणार होतो. परंतु राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, खासदार सुनेत्रा वहिनी पवार, खासदार सुनील तटकरे साहेब या तिन्ही नेत्यांनी मी राष्ट्रवादी पक्ष स्थापनेपासून पक्षामध्ये काम जेव्हा केलं त्यावेळेस त्यांनी मला भरभरून आशीर्वाद आणि प्रेम दिला. परंतु या ठिकाणी सोलापूर शहरातील जे स्थानिक शहर अध्यक्ष आहेत संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान या दोन्ही शहरातील स्थानिक नेत्यांनी माझ्या प्रभागामधील सामाजिक भौगोलिक परिस्थितीचा विचार न करता किंवा आम्हाला विश्वासात न घेता त्या ठिकाणी गेल्या दोन दोन दिवसापूर्वी वरिष्ठ नेत्यांना चुकीची माहिती देऊन अजित बनसोडे यांचा त्या ठिकाणी प्र पक्षप्रवेश घेतला. त्याच पद्धतीनं इतरही काही लोकांचा पक्षप्रवेश त्यांनी घडवून आणला. आमच्या त्या दोघांचाही हेतू हाच आहे की आमच्या भागामध्ये आमचा पॅनल त्या ठिकाणी विजयी होऊ नये, हा वाईट हेतू त्या दोघांच्या मनामध्ये आल्या कारणानं त्यांनी तो पक्षप्रवेश घडवून घेतला. तो पक्षप्रवेश झाल्यामुळं नाईलाजास्तव मला हा आज भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आणि भारतीय जनता पार्टीमधून जो सर्वांगीण विकास देशभरात राज्यभरात होत आहे तो माझ्याही भागामध्ये सोलापूर शहरामध्ये सर्वत्र विकासच होत आहे. त्यामुळं आज भारतीय जनता पार्टीचा निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.